आपण पाहत आहात महाराष्ट्राची नागपूर येथील संभाजीनगर अहवा राज्य महामार्गावरील आंबासन फाट्यावर मजूर घेऊन जाणारी पिकअप उलटल्याने बारा मजूर गंभीर जखमी झाले आहेत स्थानिक शेतकऱ्यांनी तातडीने जखमींना रुग्णवाहिकेतून मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले असून जखमींवर उपचार सुरू आहेत आज पहाटेच्या सुमारास पिकअप क्रमांक एम एच पंधरा सी के बहात्तर तेहत्तीस एका शेतकऱ्याच्या शेतात कोभी भरायला नांदगावच्या दिशेने जात असताना संभाजीनगर अहवा राज्य महामार्गावरील अंबासन फाट्यावर उलटली ही घटना सकाळी सातच्याच सुमारास घडली अपघाताच्या आवाजाने शेजारील शेतकऱ्यांच्या कानावर पडताच शेतकऱ्यांनी पिकअपमध्ये अटकलेल्या जखमींना बाहेर काढून रुग्णवाहिकेतून मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात रवाना केले पिकअप मत बारा मजूर होते या रस्त्यावरील काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून संबंधितांनी पुलाच्या दोन्ही बाजूचे काम अपूर्ण असून चिखलाचे साम्राज्य पसरले आहे यामुळे वाहनचालकांना अंदाज येत नसल्याने अपघाताची मालिका या ठिकाणी सुरू असल्याची चर्चा आहे जायखेडा पोलीस ठाण्यात अपघाताची माहिती मिळताच उपनिरीक्षक नानासाहेब पाटील पोलीस पंकज गुंजाळ यांनी घटनास्थळी भेट दिली दरम्यान हा रस्ता पावसामुळे अतिशय खराब झाला असून वाहन चालकांनी वाहने चालवताना काळजी घेण्याचे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाने केले आहे जखमींची नावे खालीलप्रमाणे आहेत प्रतीक मोरे संतोष सोनवणे मयूर मोरे विठ्ठल गायकवाड सोमनाथ गायकवाड गणेश गायकवाड सचिन माळी विशाल बोरसे सतीश मोरे सचिन गायकवाड करण गायकवाड रामदास पवार हे सर्व जखमी एकलहरा जायखेडा व बामणपाड येथील रहिवासी आहेत बागला नृतांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील